नमस्कार, B L news मध्ये आपले स्वागत. गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अंबड तालुक्यात गोदावरी नदी काठच्या कोठाळा गावात समस्त महाजन ट्रस्ट मुंबई यांच्याकडून मोफत पोकलेन उपलब्ध करून श्रीमती नूतन दीदी देसाई आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत नारळ फोडून ओढ्याचे खोलीकरणाच्या कार्याला शुभारंभ करण्यात आला. आज रोजी गावात बोरवेल आटले. विहिरीत पाणी नसल्याने ग्रामस्थांना अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. म्हणून गावात बैठक घेऊन ग्रामस्थांशी चर्चा करून जलसंधारणाची कामे हाती घेण्याचा निर्णय घेऊन मोफत मिळणाऱ्या पोकलेन मशीनमध्ये डिझेल टाकून खोलीकरण, रुंदीकरण आणि फुटलेला ओढा काळ्या मातीने बांध टाकणे इत्यादी कामे एकजुटीने ठराव घेऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. म्हणून सरपंच भरत त्रिंबक गुळवणे यांनी समस्त महाजन ट्रस्टचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायत सदस्य श्रीनिवास नाना उगले, श्री श्रीमंत दादा गोळवणे, शिवाजी हरिचंद्र उगले, सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल डवले, श्री देवा चित्राल, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय जाधव, सहकारी श्री सुधाकर शिंदे, श्री बाळकृष्ण आंधळे, श्री सयाजी डावकर, श्री अमोल केंडे आदींची उपस्थिती होती.
धन्यवाद. मी कोठाळा गावचा सरपंच भरत अ, गुळवणे. हे ही जी सम समस्त ट्रस्ट मुंबईने आम्हाला मशीन दिली आहे, याच्यामुळं आम्हाला जवळपास शे दीडशे लोकांना पाणी अ, इथं साठवायची संधी मिळाली. कारण आम्ही केले होते माती बंधारे, पण ते फुटून गेले दोन दोन वर्षापूर्वी. आणि आता ह्या ट्रस्टनी मदत केल्यामुळं आमच्या गावाला भरपूर मोठा असा फायदा होणार आहे. सर्व शेतकरी बांधव आमच्या इथं उभे आहेत. तरी ह्या ट्रस्टचे गावाच्या माध्यमातून मी या ट्रस्टचे खूप खूप धन्यवाद मानतो. यांनी आम्हाला मशीन दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप सहकार्य, अशीच अ, सहकार्य इथून पुढं लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
भारत माता की पाणी अडवा.
जय. पाणी
राहील. भिंत किती ह्याची ती आहे ना, आता ती तिथं राहणार परत डबल.
हा, संध्याकाळी मीटिंग घेऊ, म्हणजे ते सगळं क्लिअर होईल. दोन्ही बी दाबून घेऊ आपण हे बंधारे.
जवळचं मटेरियल टाकताना तुला ते टाकायचं, शक्यतो काळी माती टाकायची.